हा, या ठिकाणी आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. ईशान्य मुंबईची विक्रोळीची गजबजून गेलेली आहे रॅली आणि ही आहे मिहिर कोटेचा यांची विजयाची रॅली. मोठ्या संख्येने आपण इथं आलेले आहात आणि मिहिर कोटेचा आता फॉर्म भरणार आहे. नरेंद्र मोदींचा विश्वास त्यांच्यावर आहे, देवेंद्र फडणवीस यांचा त्यांच्यावर विश्वास आहे, माझा त्यांच्यावर विश्वास आहे आणि या महाराष्ट्रामधल्या महाविकास आघाडीला हरवण्यासाठी, नरेंद्र मोदींचा विकासाचा पाडा गिरवण्यासाठी आणि महाविकास आघाडीला हरवण्यासाठी मिलिंद मिहिर कोटेचा सारखा अत्यंत मजबूत उमेदवार बीजेपीने दिलेला आहे. माझा रिपब्लिकन पक्ष जय भीम आहे माझ्या गाठीशी, जय भीम आहे माझ्या गाठीशी, म्हणून मिहिर कोटेचाजी मी आहे तुमच्या पाठीशी. आम्ही सर्वजण आपल्या पाठीशी आहोत. त्यामुळं आज मी आपल्याला या ठिकाणी जास्त न बोलता, मी रिपब्लिकन पक्षाचा मतदार आहे, बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा मतदार आहे. तो मतदार आपल्या पाठीशी ताकदीने उभा राहणार आहे. जरी काँग्रेसवाल्यांनी, इंडिया आघाडीनी, महाविकास आघाडीने किती जरी प्रचार केला, संविधान बदलणार आहे, संविधान धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे असं अजिबात नाही आहे. संविधान अजिबात धोक्यात नाही, पण महाराष्ट्रातली महाविकास आघाडी खोक्यात आहे. आणि त्यामुळं या ठिकाणी मी एवढंच सांगतो की आमचा पक्ष मी.